व्ही एस पॅंथर्स संघटनेचा 6वा आंतरधर्मीय विवाह सोहळा 18 मे रोजी, 40 जोडपे अडकणार विवाहबंधनात, विनोद खटके यांची पत्रकार परिषदेत माहिती. लातूर, दिनांक 14 मे. व्ही एस पॅंथर्स संघटनेचा 6वा आंतरधर्मीय विवाह सोहळा दिनांक 18 मे 2025 रोजी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पार्क, लातूर येथे पार पडणार असून या विवाह सोहळ्यामध्ये एकूण 40 आंतरधर्मीय व आंतरजातीय जोडप्यांचा विवाह विविध राजकीय नेते व प्रशासकीय अधिकाऱ्यांच्या उपस्थितीत पार पडणार असल्याची माहिती संघटनेचे अध्यक्ष विनोद खटके यांनी आज दिनांक 14 मे रोजी झालेल्या पत्रकार परिषदेत दिली आहे. यावेळी संस्थेचे पदाधिकारी व पत्रकार बांधव उपस्थित होते. व्ही एस पॅंथर संघटनेचा विवाह सोहळा आहे, काय स्वरूप असणार त्याचं, किती तारखेला होणार आहे, मान्यवर कोण असणार?
छत्रपती संभाजी महाराज जयंतीच्या सर्व लातूरकरांना व्ही एस पॅंथर युवा संघटनेच्या वतीनं खूप खूप शुभेच्छा देतो. आपला हा विवाह सोहळा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंतीच्या निमित्तानं, 134व्या जयंतीच्या निमित्तानं हा सोहळा असणार आहे आणि हा विवाह सोहळा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पार्क या ठिकाणी होणार आहे. या विवाह सोहळ्याला जिल्ह्याभरातले सर्व आमदार, मंत्री, खासदार सर्व या ठिकाणी उपस्थित असणार आहेत. आम्ही लातूर जिल्ह्याचे पालकमंत्री शिवेंद्रराजे भोसले यांनासुद्धा इन्व्हिटेशन दिलेलं आहे, ते सुद्धा येतो असं आश्वासन दिलेलं आहे. या विवाह सोहळ्याला जवळपास 40 जोडपे विवाहबद्ध होणार आहेत. त्या 40 जणांमध्ये एक अंध असणार आहे, एक अंध जोडपंसुद्धा आहे, म्हणजे जोडी अंध आहे. दोन्ही अंध जोड्यांचा सुद्धा आम्ही या विवाह सोहळ्यामध्ये विवाह लावणार आहोत. या विवाह सोहळ्यामध्ये एकूण 40 जोडपे विवाहबद्ध होणार आहेत. त्यापैकी 2 मुस्लिम असणार आहेत, 11 हिंदू असणार आहेत आणि जवळपास 27 बौद्ध आहेत. म्हणजे एकूण 40 जणांचा हा विवाह सोहळा असणार आहे. या विवाह सोहळ्याला मी आपल्या माध्यमातून सर्व लातूरकरांना सांगू इच्छितो की सर्व लातूरकर या गोरगरीब, शोषित, पीडित, वंचितांच्या लेकरांना आशीर्वाद देण्यासाठी आपण सर्वजण यावं अशी मी आपल्या माध्यमातून विनंती करतो.
किती तारखेला विवाह सोहळा होणार आहे?
हा विवाह सोहळा 18 तारखेला वार रविवार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पार्क या ठिकाणी संध्याकाळी ठीक 7 वाजता विवाह सोहळा संपन्न होणार.
चालू घडामोडी व लाईव्ह कार्यक्रम पाहण्यासाठी आत्ताच लातूर नेता न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा. आपण हा व्हिडिओ फेसबुकला पाहत असाल तर आमच्या फेसबुक पेजला फॉलो करा.